मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सच्चिदानंद संत श्रीपाद महाराज की जय, सच्चिदानंद संत रामदास महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय, पार्वती पते हर हर महादेव, सियावर रामचंद्र भगवान की जय, श्री व्यासदेव भगवान की जय, श्री शुकदेव महामुनी की जय, श्री बाके बिहारी लाल की जय, राधा रानी सरकार की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे.
जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन को वास. राधा मेरी मात है पिता मेरो घनश्याम, इन दोनों के चरणन में मेरा बारंबार प्रणाम. श्री वृंदावन धाम की जय, वृंदावन बिहारी लाल की जय, राधा रानी सरकार की जय. कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चित्तशुद्धीसाठी, मनशुद्धीसाठी, वाणीच्या पवित्रतेसाठी आपण काही काळ भगवत नामाचा आधार घेऊ.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते
वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान.
की जय, राधा रानी सरकार की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। परम मंगलमय परम परात्पर परमात्मा परमेश्वर परमपुरुष परम आराध्य भक्तवांछा कल्पतरू अनंत माधुरी रससार सिंधू पीतांबरधारी भगवान श्री कृष्ण कन्हैयाची वाङ्मय प्रतिमूर्ती स्वरूप श्रीमद भागवत महापुराण या भागवतावरती माझा प्रणाम. भगवंताची अल्लादिनी शक्ती श्री राधाराणी या राधाराणीच्याही चरणावरती माझा प्रणाम. भगवान श्री बाकी बिहारीलालच्या चरणावरती प्रणाम. माझे सद्गुरुवर्य सच्चिदानंद संत श्रीपादबाबा, सच्चिदानंद संत रामदासबाबा, गुरुवर्य भगवान शिंदे यांच्या चरणी साष्टांग कोटी प्रणाम. आणि इथे उपस्थित सर्व भक्तवृंद, श्रोतृवृंद आणि माझा आवाज जिथपर्यंत पोहोचतो आहे त्या सर्वांच्या हृदयात विराजमान असलेल्या श्री हरिस्वरूप ज्योतीला साष्टांग प्रणाम. भगवंताच्या कृपाशीर्वादाने, देवतांच्या कृपाशीर्वादाने भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा श्री बाकी बिहारीलाल राधाराणी भोले बाबा यांच्या कृपाशीर्वादाने, यांच्या दयेने, यांच्या कृपेने गेल्या 6 दिवसापासून ही श्रीमद भागवत रूपी कथा आपल्या या माहेर भायगाव नगरीमध्ये भगवान भोले बाबांच्या सानिध्यात असलेला हा परिसर या ठिकाणी होत आहे. आज कथेचा 6वा दिवस. बघता बघता या कथेच्या विरामाच्या दिशेने आपण पोहोचतो आहे. उद्या या कथेचा शेवटचा दिवस आहे. 6 दिवस भगवत नामामध्ये आनंदामध्ये कसे निघून गेले समजलेच नाही. आणि काल आपल्या कृष्ण कन्हैयाचा जन्मोत्सव आपण साजरी केला. अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये आपण तो साजरी केला. आणि काल आपले कान्हा बरेचसे मोठे झाले होते आणि आज त्यांचं आपल्याला लग्न सुद्धा लावायचं आहे, खोड्या सुद्धा बघायच्या आहेत आणि थोडी रासलीला सुद्धा बघायच्या आहेत. आज अगदी माहेर वायगावच्या सगळ्या गोपिका नटून थटून प्रसन्न होऊन अगदी गोपिका बनून या रासलीलेमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत.
बघा, काल आपण बघितलं की भगवान श्री कृष्ण कन्हैया यांचा जन्म झाला, अनेक राक्षसांना मारलं, त्यात पुतना असेल, शकटासूर असेल, तृणावर्त असेल, धेनुकासूर असेल, अनेक राक्षसांना भगवंतांनी मारलं. भगवान परमात्मा खोड्या करायचे आणि खोड्या केल्यानंतर गवळणी गाराणं करून घेऊन यायच्या की अगं बाई तुझ्या कृष्णाने असं केलं तसं केलं. पण काही जरी केलं तरी मात्र कान्हा असा की आईला म्हणायचं, आई तू यांचं काही ऐकू नको, ह्या गवळणी या गोपिका खोटारड्या आहेत, भांडखोर आहेत, तू यांचं काही ऐकू नको, मी सांगतो तेच तू ऐक, असं म्हणावं. आणि मैयाने त्याच्यावरती विश्वास ठेवावा. यशोदा मैया म्हणावी, माझं लेकरू खूप गुणाचं आहे, तुम्हीच सगळ्या खोटारड्या आहेत, त्याचा भोवरा घेतात, त्याच्या खेळण्या घेतात आणि म्हणता माझ्या लेकराने चोरी केली, असं नाही. मग एक दिवस काय झालं, कान्हा असे खोडकर, पण यशोदा मैयाला काही विश्वास बसत नव्हता. आणि आता काय झालं, एक दिवस कान्हाने घरामध्ये यशोदा माता दही दूध घुसळत होती आणि दही दूध काढत होती, त्यातून लोण्याचा गोळा काढत होती, माखन बनवणं चालू होतं. आणि कृष्णाने यावं आणि म्हणावं, आई सांग तुला पुत्र प्यारा आहे की दूध प्यारा आहे? आई म्हणाली, यशोदा मैया म्हणते, बाळा अरे मला तर तूच प्रिय आहे म्हणे, तूच माझ्यासाठी सगळं काही आहे. म्हणे आई मी आहे ना, तर मग सोडून दे हातातलं काम आणि मला दूध पाज. मग आईने म्हणावं, अरे कान्हा ऐकून घे रे, माझं थोडंच बाकी आहे काम, माझं घुसळणं होत आलं, माझं मंथन करायचं माखन बनवायचं होत आलं, थोडंच राहिलं, करू दे ना. पण तरी कान्हाने म्हणावं की नाही आई काही कर, आई सोडून दे तुझ्या हातातलं काम आणि मला दूध पाज. सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथन रे बाळा, करू दे मंथन. सोड रवीचा हात बाळा, करू दे मंथन, करू दे मंथन.
सोड रवीचा हात कान्हा करू दे मंथना, करू दे मंथना.
सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथन, करू दे मंथन. सोड रवीचा हात हरी, करू दे मंथन, करू दे मंथन.
सोड रवीचा हात कान्हा करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवीचा हात कान्हा करू दे मंथना, करू दे मंथना,
करू दे मंथन रे बाळा, करू दे मंथन,
करू दे मंथना रे बाळा, करू दे मंथना,
करू दे मंथन रे कान्हा, करू दे मंथन,
करू दे मंथना रे बाळा, करू दे मंथना,
करू दे मंथन रे बाळा, करू दे मंथन. सोड रवीचा हात बाळा, करू दे मंथन, करू दे मंथन. सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथन, करू दे मंथन.
सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथना, करू दे मंथना.
सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथन, करू दे मंथन. सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथन, करू दे मंथन. सोड रवीचा हात कान्हा,
करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथना,
करू दे मंथन. सोड रवीचा हात कान्हा, करू दे मंथन रे बाळा, करू दे मंथन.
आईने सांगावं की अरे थांब, माझं काम बाकी आहे, पण सोड रवीचा हात, मला मंथन करू दे. पण कानाने सांगावं की नाही आई, आधी उठ आणि मला दूध दे. भगवंताला दूध पाजायला घेतलं यशोदा मैयानी आणि दूध पाजते, पण नंतर लक्षात आलं की गॅसवरती दूध ठेवलेलं आहे, दूध उतू जाते. कानाला बाजूला ठेवलं आणि यशोदा मैया दूध खाली उतरवायला गेली. भगवंताला राग आला. ज्या इकडं माझ्यासारखा पुत्र आहे, माझ्यासारखा परमात्मा जिला प्राप्त झाला, त्या आईला मी सोडून संसारातील काम तिच्या लक्षात यावं, संसारातील सुख तिला गोड वाटावं. राग आला आणि घरातील जेवढे काही मडके होते त्या माखनचे, माखन मिश्रीचे सगळे मडके फोडून टाकले. यशोदा मैया आली आणि म्हणाली, आणि काय केलं म्हणे हे? रागवली, कृष्णा अरे गोपिका म्हणत होते ते खरंच आहे, तू नक्कीच त्यांच्या खोड्या करत असशील. ज्या प्रकारे आज तू घरात खोड्या केल्या तशाच तू नेहमी त्यांच्या खोड्या करत असेल. मग उखळ बंधन आपण काल बघितलं. आणि मग यशोदा मैया त्रस्त झाली, घरात त्रास, दारात त्रास, आता याला घरी ठेवायला नाही पाहिजे, आपण याला रानात पाठवायला पाहिजे. मग रानामध्ये पाठवलं. भगवान श्रीकृष्ण कन्हैया गाई चारायलाच घेऊन जायचे आणि चारायला घेऊन गेल्यानंतर तिथे छोट्या छोट्या वासरांना चारायचे, खेळ खेळायचे, बासरी वाजवायचे, गोपाळांबरोबर अनेक खेळ खेळायचे. आणि मग एक दिवस एक वत्सासूर नावाचा राक्षस वासराचं रूप धारण करून त्या बाकीच्या वासरांमध्ये मिसळला होता, सहभागी झाला होता. कृष्ण कन्हैयाला कळालं की हा राक्षस आहे, वासराचं रूप धारण केलेला हा राक्षस आहे. त्या राक्षसाचे, त्या वासराचे मागचे दोन पाय पकडले आणि त्याला असं गरगर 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 फिरवलं आणि खाली सोडून दिलं. तसा तो खाली पडला, तसा तो गतप्राण झाला, त्याचा प्राण निघून गेला. वत्सासुर मारला गेला, वत्सासुराचा उद्धार झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. नंतर बकासूर नावाचा राक्षस बगळ्याचं रूप धारण करून बकासूर नावाचा राक्षस होता. कृष्ण कन्हैयाने त्याची चोच फाडली आणि त्या बकासुराचा अंत केला. बकासूर मारला गेला, बकासुराचा उद्धार झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. असे अनेक राक्षस येऊ लागले. कंस मामा दररोज एक ना एक, एक ना एक राक्षस असा पाठवत होता. मग अजगराच्या रूपातला अघासूर, अघ म्हणजे पाप, भयंकर असं रूप धारण करून तो तिथे जंगलामध्ये बसलेला होता. अजगराचं रूप धारण करून त्याचं ते असं प्रचंड मुख असं उघडून बसला होता आणि ते उघडलेलं त्याचं मुख जणू काही एखादी गुफाच आहे असं वाटत होतं. कृष्ण कन्हैयासोबतचे बाकीचे बालगोपाळ त्यांना वाटलं ही गुफा आहे, आता साधू संत बसलेले असतील, ध्यान करत असतील, म्हणून बघायला गेली.
आणि ते बालगोपाळ जसे आत गेले, कृष्ण कन्हैया मागून ओरडतायत, अरे गोपाळांनो जाऊ नका, जाऊ नका, तो अजगर आहे, जाऊ नका, जाऊ नका. ऐकलं नाही. कृष्ण कन्हैया सुद्धा त्या गोपाळांच्या पाठोपाठ जाऊ लागले. मग बरंच आत गेल्यानंतर त्या गोपाळांना त्या अजगराच्या पोटातील घाणेरडा वास येऊ लागला. जसा वास आला ते मागे पळणार, तेवढ्यामध्ये त्या अजगराने मुख बंद केलं आपलं. सगळे गोपाळ घाबरले, कुठं जावं काही सुचत नाहीये, काय करावं काही समजत नाहीये. मग हाक मारली, कृष्णा आम्हाला वाचव. कृष्ण कन्हैया म्हटले, काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या बरोबर आहे, असं म्हटले. आणि कृष्ण कन्हैयाने त्याचं ब्रह्मरंध्र फोडलं, त्या अजगराचं पोट फाडलं आणि जसं पोट फाडलं त्या अजगराला भुरळ आली, तो मृत्युमुखी पडला, त्याचा अंत झाला, अघासुराचा अंत झाला, त्याचा उद्धार झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. सगळ्या गोपाळांना घेऊन कृष्ण कन्हैया बाहेर आले, सगळ्यांनी जयघोष केला, कृष्ण कन्हैया लाल की जय हो. आणि अजगर असणारा तो अघासुर, त्याला मुक्ती मिळाली. ब्रह्मदेव म्हटले, अघासुर म्हणजे पाप, अघ म्हणजे पाप, ज्याने अघासुराला मारलंय, कारण पापाला तर कधी मुक्ती मिळू शकत नाही, ज्याने पापाला मारला असेल असा तो कोण असेल? मग बघायला आले ब्रह्मदेवजी आले आणि बघितलं की एक सावळ्या रंगाचं बाळ गोपाळ, गोपाळांबरोबर एक सावळ्या रंगाचा मोरपंख धारण केलेला कृष्ण कन्हैया खेळत होता. बघितलं, याने मुक्ती मिळवली, याने त्या अघासुराला मुक्ती दिली, पण हा तर साधारणसा बालक आहे, याने पापाला कस काय मुक्ती दिली? बघितलं तर कृष्ण कन्हैया तेव्हा काला करून खात होते. सगळ्यांनी आणलेलं जे काही शुदऱ्या असतील घरून आईने दिलेल्या, सगळं एकत्र करायचं आणि सगळ्यांचं खायचं. गोपाळ सुद्धा कृष्ण कन्हैयाला खाऊ घालायचे, कृष्ण कन्हैयाही त्या गोपाळांना खाऊ घालायचे. मग ब्रह्मदेव म्हटले, हा कसला देव जो लोकांचं उष्ट खातो आणि आपलं उष्ट बाकीच्यांना खाऊ घालतो, हा कसा देव म्हणे असा. मग असं म्हणायला आणि ब्रह्मदेवानी काय केलं, कृष्ण कन्हैयाची परीक्षा घ्यायचं ठरवलं, देवाचीच परीक्षा घ्यायचं ठरवलं. आता वास्तविक ब्रह्मदेवाला सुद्धा कृष्ण कन्हैयाने निर्माण केलेलं होतं, कारण विष्णूच्या नाभीपासून कमळ आणि कमळापासून ब्रह्माजी प्रगट झाले होते. कृष्ण कन्हैया म्हणतात, तुम्ही बापाचीच परीक्षा घ्यायला निघालात, बरं ठीक आहे म्हणे. ब्रह्माने काय केलं, कृष्णाची परीक्षा घ्यायची म्हणून तिथले जे काही गोपाळ होते, भगवान गाई चारण्यासाठी एका गाईची वळती हाकण्यासाठी लांब गेले आणि जे काही गोपाळ होते त्यांना ब्रह्माने घेतलं आणि सत्यलोकामध्ये नेऊन ठेवलं. जेव्हा कृष्ण कन्हैया वापस आले तेव्हा गोपाळ नाही, गोपाळांना शोधण्यासाठी गेले तर इकडे सगळे वासरं सुद्धा घेऊन गेले ब्रह्मलोकामध्ये. भगवंताला कळालं की ब्रह्मदेवाने माझी परीक्षा घेण्यासाठी हे सगळं केलंय.
ब्रह्मदेव एक वर्षभर आलेच नाही, त्या गोपाळांना आणि वासरांना तिथेच ठेवलं सत्यलोकामध्ये. आणि इकडं जेवढे गोपाळ होते भगवंतांनी तेवढ्या गोपाळांचं रूप धारण केलं, जेवढे वासरं होते तेवढ्या वासरांचं रूप धारण केलं. आणि एक वर्षभर कोणालाच कळू दिलं नाही की गोपाळ आणि वासर चोरीला गेलेले आहे. वर्षभर गोपाळ आणि वासरांचं रूप धारण करून जेवढे गोपाळ होते तेवढे गोपाळ बनले, जेवढे वासरं होते तेवढे वासरं बनले आणि एक वर्षभर वृंदावनामध्ये तसा वास केला. इकडं भगवंतानी ही लीला का रचली असेल तर या लीलेमागचं कारण होतं, जेव्हा भगवंत यशोदा मातेसोबत खेळायचे, स्तनपान करायचे, तेव्हा त्या गायींना वाटत होतं की आम्हाला सुद्धा असंच लेकरू असावं. आमचं जसं कृष्ण कन्हैया त्याच्या आईचं दूध पितो आहे, त्याच्या आईसोबत खेळतोय, बागडतोय, त्याच प्रकारे कृष्णाने आमचं सुद्धा दूध प्यावं, आमचं सुद्धा स्तनपान करावं, आमच्यासोबत सुद्धा खेळावं, अशी त्या गायींची इच्छा होती. आणि त्या गोपिकांची इच्छा होती की ज्या प्रकारे तो आईकडे हट्ट करतो की आई मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, जशी त्याची आई त्याची इच्छा पूर्ण करते, हट्ट पूर्ण करते, तसं याने मला सुद्धा आई म्हणावं, मी सुद्धा याचे हट्ट पुरवावेत. म्हणून कृष्ण कन्हैयाने सगळ्या गोपाळांचे रूप धारण केले आणि गोपिकांचा भाव पूर्ण केला आणि सगळ्या वासरांचं रूप धारण केलं आणि त्या गायींचं मनोरथ पूर्ण केलं. वर्षभर भगवान परमात्मा ते रूप धारण करून राहिले. एक वर्षानंतर जेव्हा ब्रह्माजी आले बघायला की कृष्णाची आपण परीक्षा घेतली, कृष्णाला आपण सगळे गोपाळ चोरले, गाईचे वासरं चोरले, बघू आता कृष्णाची काय हालत आहे. कृष्णाची अवस्था बघण्यासाठी गेले तर पाहिलं इकडे तर काहीच नाही. कृष्ण कन्हैया आनंदात आहे, सगळे गोपाळ जसेच्या तसे आहेत, सगळे वासरही जसेच्या तसे आहेत. मग हे खरे का मी ते चोरून नेऊन ठेवलेले ते खरे? कोण खरे असतील? हे खरे असतील की नाही बघण्यासाठी पुन्हा सत्य लोकात गेले तर भगवंताने तिथेही लीला केली. त्या ब्रह्माच्या जागेवरती आणखीन एक ब्रह्मा आणून ठेवला, स्वतःच एक ब्रह्माचं रूप धारण करून ब्रह्मा आणून ठेवला. आणि त्या ब्रह्माने म्हणजे जे नंतर आणून बसवले होते त्या ब्रह्माने आपल्या सेवकांना सांगितलं की हे बघा, बाहेरून एखादा बहुरूपी ब्रह्मा येईल आणि सांगेल की मी ब्रह्मा आहे, असा जर कोणी आला तर त्याला हकलून द्या, त्याला इथून हकलून द्या, मीच ओरिजिनल ब्रह्मा आहे. आजकाल बाहेर डुप्लिकेट लई हिंडायला लागलेत म्हणे, असं कोणी आला तर त्यांना डायरेक्ट हकलून द्यायचं. मग त्याचे सेवक म्हणले ठीक आहे ब्रह्माजी, आम्ही तसंच करू. मग जे खरे ब्रह्माजी होते ते आले विचार करत करत, खालचे गोपाळ खरे आहेत का मी चोरून आणलेले खरे आहेत? मग बघायला गेले तर सेवक म्हटले, ऐ थांबा, तुम्हाला एंट्री नाही, तुम्हाला आत प्रवेश नाही. ब्रह्मदेवाची तर भुवईच आडवी झाली. म्हणे तुम्ही कुणाला अडवताय?
अरे मी तुमचा स्वामी, तुम्ही माझे सेवक आहात, मला अडवता. सेवक म्हणाले, हे बघा ब्रह्माजी, आम्हाला आमचे स्वामींनी सांगून ठेवलेले की डुप्लिकेट ब्रह्मा फिरतायत, बहुरूपी ब्रह्मा फिरतायत, आमचे स्वामी आहे आत बसलेले आहेत, तुम्ही इथून जा म्हणे, तुम्हाला हाकलून द्यायचं सांगितलं म्हणे. ब्रह्माजी म्हटले, अरे मीच ओरिजिनल आहे बाबा, मीच खरा आहे. ओरडून ओरडून सांगतायत की मीच खरा आहे, मीच खरा आहे. पण ब्रह्माजी मात्र मग म्हणाले मी खरा आहे. पण सेवक म्हटले नाही म्हणे, तू खरा नाही म्हणे, आमचे स्वामी दुसरे आहेत. मग सांग म्हटले दाखवतो आम्ही तुम्हाला. ब्रह्माजी बघायला गेले तर साक्षात समोर भगवंतच ब्रह्माजीचं रूप धारण करून होता. ब्रह्माचा सगळा मोह निराश झाला. कळालं आपण आपल्या बापाचीच परीक्षा घेण्यासाठी निघालो होतो, ज्याने आपल्याला निर्माण केलं त्याची परीक्षा घेण्यासाठी निघालो. चूक लक्षात आली, खाली आले, भगवंताला शरण गेले, भगवंताची विनवणी केली, हे भगवान, हे कन्हैया, अहो ब्रह्माजी होण्यापेक्षा या गोकुळातील एखादा गोपाळ झाला असतो ना तर बरं झालं असतं. जे प्रेम आम्ही प्राप्त करू शकलो नाही, आम्ही तुमच्यावरती संशय घेतला, तुमची परीक्षा घेतली, पण हे गोपाळ धन्य आहेत, हे गोपाळ ज्यांना तुमचं उष्ट खायला भेटतं, धन्य आहे तो भक्त जो भगवंताचं उष्ट खातं, धन्य आहेत ते भक्त ज्यांचं उष्ट साक्षात भगवान खातो. ब्रह्माजी आम्ही काहीच प्राप्त केलं नाही, गोपाळ धन्य आहेत की ज्यांनी तुम्हाला तुमचं हे अलौकिक स्वरूप बघितलं, धन्य आहेत ते गोपाळ. आणि सांगितलं ब्रह्माजीला, ब्रह्माजी म्हटले माझ्या चूक मला कळाली, तुम्ही हे गोपाळाने ते घेऊन जा. गोपाळांना पाठवून दिलं. एक वर्षभरानंतर खरे गोपाळ आणि खरे वासरं आपल्या आईला आणि गौमातेला भेटण्यासाठी आले. यानंतर धेनुकासुर या कथेनंतर पुढची कथा आहे की भगवंतानी धेनुकासुर नावाचा राक्षस मारला, धेनुकासुराचा उद्धार केला. गोपाल कृष्ण भगवान की जय. यानंतर ताडकासूर सारखा एक राक्षस होता, त्या राक्षसालाही भगवंतानी मारलं, त्याचा अंत केला. ताडकासूर धेनुकासुराचा उद्धार केला. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवंताच्या आयुष्यामध्ये जेव्हा भगवान वृंदावनात राहत होते तर अनेक संकट येत होते बरं. अनेक राक्षस होते की जे भगवंताला मारण्यासाठी पाठवण्यात आले आणि त्यावेळेला भगवंतानी सगळ्यांना मारलं, पण जेवढ्या जेवढ्या राक्षसांना मारलं त्या त्या राक्षसांचा उद्धार झाला. ही माझ्या भगवंताची कृपा आहे. त्याने त्या राक्षसांना मारलं, पण कुठेतरी त्यांचंही पुण्य असेल, त्या राक्षसांचा उद्धार झाला. एक दिवस भगवान गायींना घेऊन गेलेले होते, खेळ खेळत होते आणि त्या नदीमध्ये कालिया नाग राहत होता.
आणि त्या नदीमध्ये खूप विषाचा प्रादुर्भाव वाढला होता. भगवंतांनी मुद्दाम खेळ खेळत असताना एक दिवस काय केलं, ती विटी, विटू दांडू खेळत होते, तर ती जी विटी होती ती त्या पाण्यात मारली. मग ज्याची विटी होती तो मित्र म्हणाला, कन्हैया माझी विटी आहे, तू मला वापस आणून दे. कन्हैया म्हटले ठीक आहे, मी तुझी विटी सापडून आणून देतो. शोधण्यासाठी पाण्यामध्ये जात होते, प्रवेश केला. बाकीचे मित्र थांबवत होते की कान्हा जाऊ नकोस, जाऊ नकोस. कान्हा म्हटला नाही थांबा, मी जाऊन येतो. वास्तविक याच्या मागे भगवंताची लीलाच होती. आणि भगवान त्या पाण्यामध्ये प्रवेश करून गेले. कालीदह होता तो, त्या डोहामध्ये प्रवेश केला आणि भगवंतांनी ठरवलं होतं की आतमध्ये या कालिया नागाचं मला मर्दन करायचं आहे. मग तिथे गेले आणि नागपत्न्यांनी भगवंताला पाहिलं. भगवंताचं एवढं ते सुंदर रूप, सावळा रंग आहे, पिवळा पितांबर धारण केलेला आहे, डोक्यावरती मोरपंख आहे. भगवंताचं ते सुंदर अलौकिक स्वरूप बघितलं आणि आनंद झाला. मनामध्ये ते भावलं, जसं भावलं मनामध्ये भाव प्रकट झाला आणि त्या नागपत्न्यांनी भगवंताची स्तुती केली. भगवान म्हणाले की तुमच्या स्तुतीने मी प्रसन्न आहे, पण मला खाली जायचं आहे, खाली कोण आहे सांगा. नागपत्न्यांनी सांगितलं की खाली आमचे स्वामी नागदेवता आहेत. मग ते म्हणाले, कृष्ण म्हणाले मी त्यांनाच भेटायला आलोय. ते म्हणाले अहो खाली जाऊ नका, खाली आमचे स्वामी आहेत, आमचे पती आहेत, ते तुम्हाला खाऊन टाकतील, तुम्हाला ठार मारतील, तुम्ही खाली जाऊ नका, तुम्ही ऐका आमचं, खाली जाऊ नका. भगवान म्हणाले तुम्ही काळजी करू नका, मी त्यांनाच भेटण्यासाठी आलोय, तुम्ही माझी काळजी करू नका, तेही काळे मीही काळे, मी बरोबर सांभाळून.